नमस्कार, मी प्रीती, Shivankala by Pritiमध्ये तुमचं स्वागत आहे. आज पाहणार आहोत पैठणीचा ब्लाऊज आणि स्कर्ट एक वर्षाच्या मुलीसाठी. लागणारं कापड अर्धा मीटर पैठणीचं कापड, ऐंशी सेंटीमीटर सिल्कचं कापड आणि एक मीटर अस्तर. चला आता आपण ब्लाऊज कटिंग करायला घेऊया. ह्या ब्लाऊजची स्पेशालिटी ही आहे की हा हॉल्टरनेक ब्लाऊज आहे, म्हणजे ह्याचे हुक असे आपल्या गळ्याच्या पाठीमागे असतात आणि बॅक साईडला खाली छोटेसे नॉट करतात काही लोक किंवा असे आपण हुक्स पण करू शकतो. नेहमी मी ब्लाऊजसाठी फोर फोल्ड घेते, पण इथे आपल्याला दोन फोल्डच घ्यायचे आहेत, कारण आधी आपण फ्रंट पार्टचं कटिंग करून घेऊया पुढच्या भागाचं आणि त्याच्यानंतर पाठील भागाचं कटिंग करून घ्यायचं. त्याच्यासाठी मी हे अस्तर व्यवस्थित अंथरून घेतलं आहे दोन फोल्डमध्ये. आता आपण मेजरमेंट टाकायला सुरुवात करूया. इथे ब्लाऊजची उंची घ्यायची आहे आठ अधिक एक नऊ इंच. आता आपण शोल्डर घेऊया, खांदा साडेतीन इंच, मुंडा घेऊया साडेतीन इंच आणि तिथे एक लाईन मारून घेऊया. छाती आहे आपली अठरा इंच, अठराचा चौथा भाग साडेचार इंच अधिक दोन इंच लुजिंग, असं साडेसहा इंचावर मार्किंग करायचं आणि कमरेला पण साडेसहा इंचावर मार्किंग करायचं. इथे आपण सरळ रेघ मारून घेऊया. आता अर्धा इंचावर तिरपी रेघ मागाय मारायची. आता इथे महत्त्वाचं आहे, गळारुंदी आपण दोन इंच टाकलेली आहे, तिथून आतमध्ये आतल्या बाजूला एक इंचावर यायचं आहे, कारण इथूनच आपला हॉल्टरनेक सुरू होणार आहे. आता आपण गळाखोली टाकतोय, ती आहे तीन इंच. तीन इंचावर मी मार्किंग करते आणि आता आपण इथे गोल किंवा व्ही शेप टाकून घेऊया. मी इथे व्ही शेप करते डिझाईन. आता ही जी गळारुंदी आपण दोन इंच मोजली आहे ती सेम वरती दोन इंच आपल्याला जायची आहे आणि ती पट्टीवरती तयार करायची आहे ती एक इंचाची. ठीक आहे. त्याच्यानंतर वरती पाव इंचावर मार्किंग करायचं आहे, लक्षात ठेवा पाव इंचावर, हे शिलाईमध्ये जाणार आहे आपलं. ठीक आहे. आता इथे चेस्टला एक इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे, ही आपली मार्जिन असते. तिथून आपल्याला क्रॉसमध्ये लाईन मारून घ्यायची आहे आणि त्याला असं स्लाइटली शेप द्यायचा. आपला ब्लाऊजचं पूर्णपणे मार्किंग करून झालं आहे. आता आपण हे कट करून घेऊया. काही कठीण नाही आहे, खूप सोपं आहे. तुम्ही हा व्हिडिओ परत एकदा दोनदा परत बघा, तुमच्या लक्षात येईल आणि काही चुकायला होणार नाही. आता आपण हे संपूर्ण कट करून घेऊया.
चला, पुढील भागाचं आपलं कटिंग झालेलं आहे. हे पहा, मी इथे दाखवते त्याप्रमाणे वरती हुकलूक लावायचं आहे. आता परत पाठील भागासाठी परत दोन फोल्ड करून घ्यायचं. इथे आठ अधिक एक नऊवर कमरेची उंची टाकायची आहे, ब्लाऊजची उंची. शोल्डरचं मार्किंग करायचं आहे साडेतीनवर, मुंढ्याचं मार्किंग साडेतीनवर करायचं आहे, छातीचं मार्किंग साडेसहावर आणि कंबर पण साडेसहावर. एक इंचावर मार्जिन टाकायची आहे लुझिंगची शिलाई. ठीक आहे. आत्ता इथे काय करायचं आहे, पाठीमागे हा बॅकलेस ब्लाऊज असणार आहे, म्हणजे फक्त एक आडवी पट्टी येणार आहे बस, वरती शोल्डर नाही, काही नाही. हॉल्टर नेक हा असाच असतो पाठून. आता इथे मी अर्धा इंच एक्स्ट्राने कट केलं आहे तिथे, कारण मला हुकलूक लावायचा आहे म्हणून. इथे दोन भाग करून घेऊया, मध्ये कट करून घेऊया. इथे आपण हुकलूक पट्टी लावणार आहोत. हा पुढील भाग आहे. आपलं अस्तरावरचं कटिंग झालेलं आहे. आता आपण घेर कटिंग करायला घेऊया. त्याच्यासाठी हे दोन फोल्ड करून घेतलेलं आहे कापड. इथे मी घेराची उंची टाकते आहे बारा इंच. हा पुढील भाग झालेला आहे. आता पाठील भागाचं पण मार्किंग करूया बारा इंचावर. आता ह्याची उंची आहे बारा इंच आणि लांबी विड्थ तीस इंच मी इथे घेतली आहे. तीस इंचाची एवढी गरज नाही आहे, पण मला जास्त प्लेट्स हव्या होत्या म्हणून मी तीस इंच घेतलं. आपली कंबर आहे अठरा इंच, तर त्याचा तिप्पट चौपन्न इंच होतात आहे. तर आपल्याला त्याच्या निम्मे पंचवीस सव्वीस इंच जरी तुम्ही घेतले तरी चालेल घेर, म्हणजे दोन सव्वीस सव्वीस इंचाचे दोन पट्ट्या तयार केल्यात तरीही चालेल. पण मी ह्या तीस बत्तीस इंचाच्या दोन पट्ट्या केल्यात. भरपूर सारा घेर येतो, खूप छान दिसतो स्कर्टला हा घेर. हे पैठणीचं कापड घेतलं आहे, त्याला दोन फोल्ड करून घेऊया. जेवढं लागेल तेवढंच कापड यूज करायचं. आता इथे टॉप पार्टचं अस्तर ठेवते आहे मी. फोल्डची बाजू फोल्डवर ठेवून घ्यायची व्यवस्थित. आणि आता हे मी व्यवस्थित कट करून घेते. मी तुम्हाला आधीही सांगितलेलं आहे, मी कधी आधी गळे कापून घेत नाही मेन कापडावर, कापड खूप वेस्ट होतं त्याच्यामुळे. गळे हे शिवून झाल्यानंतर मी कापते, म्हणजे त्या उरलेल्या कापडाची आपल्याला लटकन बनवता येतात, त्यासाठी ते कापड यूज करता येतं. आता हा आपला पुढील भाग झालेला आहे.
आणि हे पाठील भागाचे दोन पार्ट झालेले आहेत. बघायचा मोराची उभे मोर बघायची, डिझाईन बघायची आणि त्याप्रमाणे ते ठेवायचं. आता इथे आपण सिल्कच्या कापडावर घेर कापूया. इथे आपल्याला काय करायचं आहे, खाली पैठणीची पट्टी लावायची आहे. ती पट्टी मी साडेतीन इंचाची घेते आहे, म्हणून इकडे मी साडेतीन इंच सोडून वरती मार्किंग केलेलं आहे. एक तेरा इंचावर मी मार्किंग केलेलं आहे आणि आत्ता जर ती पट्टी मोजली तर ती साडेनऊ इंचाची होते. आणि अशा मी ह्या दोन भा दोन पट्ट्या तयार करून घेतल्या. याचं पण सेम तसंच आहे, उंची साडेनऊ इंच आणि रुंदी सॉरी रुंदी नाही लांबी लांबी येणार आहे याची तीस इंच. अशा ह्या दोन पट्ट्या मी तयार केल्या. आता त्या घेराला खाली लावायला साडेतीन इंचाच्या दोन पट्ट्या तयार करून घेते. इथे मी वेगळ्या रंगाचा चॉक घेतला कारण ते पिवळा रंग दिसत नव्हता. या दोन पट्ट्या तयार करून घेतल्या इथे मी. आपल्या स्कर्टची टोटल उंची तेरा इंच होती आहे. चला आता ब्लाऊज शिवायला घेऊया. त्याच्यासाठी पैठणीच्या कपड्यावर अस्तर ठेवून घेतलं आहे आणि त्याला बॉलपिनने फिक्स करून घेतलं व्यवस्थित. आता आपण नेहमी शिवतो त्याप्रमाणे मुंढ्याला आणि गळ्याला शिवायचं. इथे आपल्याला शोल्डरच्या इथेही पाव इंच शिलाई मारायची आहे. मी दाखवेनच तुम्हाला कसं आहे ते. हे पहा, इथे मुंडा शिवून झाला आपला. आता शोल्डरला पाव इंचावर शिलाई मारायची आहे आणि गळ्याला पण शिलाई शिवून घ्यायचं आहे. या साईडला पण तसंच करून घ्यायचं आहे. व्यवस्थित हळूवारपणे करा. शोल्डरला पाव इंच शिलाई मारली इथे मी जवळून दाखवते आहे आणि मुंढ्याला शिलाई मारून घ्यायची आहे. ह्याच्यानंतर खाली कमरेला पण शिलाई मारून घ्यायची आपल्याला.
आता इथे खाली कमरेला पण मी शिलाई मारून घेते आहे. एक्स्ट्राचं काही कापड असेल ते कट करून टाकायचं. गळ्याला आणि खांद्याला नॉचेस पाडून घ्यायचे. इथे नीट लक्ष द्यायचं, आपली शिलाई कट नाही झाली पाहिजे. इथे तुम्ही आणखीन एक गोष्ट करू शकता. मी वरती गळ्याला हुकलूक लावणार आहे या पट्ट्यांना, पण तुम्ही त्याच्याऐवजी रशी पण टाकू शकता आतमध्ये. मी एखादा व्हिडिओ त्याच्यावर पण बनवेन हॉल्टरनेकचा ब्लाऊज. आता आता नवरात्री पण येत आहेत ना, तर लहान मुली तसे ब्लाउजेस घालतात, असे पाठीमागे अशा रश्या असतात त्याला, छान वाटतं. एक तो पण पॅटर्न बनवेन मी लेरियाच्या कपड्याचा. आता हे आपण उलटं करून घेऊया. नॉचेस पाडून झालेत आपले. हे थोडं कठीण जातं उलटं करायला, कारण पैठणीचं कापड थोडं जाड आहे म्हणून. तर तुम्ही पहिल्यांदाच प्रयत्न करणार असाल हॉल्टरनेकच्या ब्लाऊजचा, तर मी तुम्हाला सजेस्ट करेन की पातळ जेवढं कापड असेल सिल्कचं प्लेन कापड त्याच्यावर ट्राय करा, किंवा ब्रॉकेटचं पण पातळ कापड असेल त्यावर ट्राय करा. हे पैठणीचं कापड थोडं जाड आहे, ते बाहेर उलटं करायला कठीण जातं थोडंसं. झालं आहे आपलं उलटं करून. आता मी किनारीची शिलाई मारून घेते आहे. खांद्याला मारून घ्यायची, गळ्याला मारून घ्यायची आणि इथे कमरेला पण शिलाई मारून घ्यायची. आपला पुढील भाग तयार झाला आहे. आता हे पाठील भाग तयार करून घ्यायचे आहेत. मोर बघायचे, उभी बाजू घ्यायची व्यवस्थित आणि ह्या तिन्ही बाजूने शिलाई मारायची, जसं मी दाखवते बोटाने त्याप्रमाणे, आणि उलटं करून घ्यायचं. मी जेवढं जमेल तेवढं एकदम खूप साध्या आणि सोप्या पद्धती तुम्हाला दाखवते आहे, काहीच किचकट दाखवत नाही आहे. म्हणजे तुम्ही कधी शिवणारे नसाल तेही हा व्हिडिओ बघून शिवू शकता आपल्या बाळासाठी एक सुंदरसा स्कर्ट टॉप. खूप छान वाटतं आपण आपल्या हाताने स्वतः जेव्हा बनवतो तेव्हा. आता हे आपण उलटं करून घेऊया. उलटं क करून झाल्यावर को कोणे काढायला विसरू नका. कैचीच्या टोकाने ते कोणे काढून घ्यायचे आणि आता ह्याला किनारीची शिलाई मारून घ्यायची. असे दोन्ही भाग तयार करून घ्यायचे.
आता इथे आपल्याला हुक लुक पट्टी तयार करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मी हे अस्तरचं कापड घेते. तीन इंच घ्यायचं ही पट्टी, तीन इंचावर मार्किंग करायचं आणि कट करायचं. मार्क करून घ्यायचं व्यवस्थित कापड ठेवून आणि जे एक्स्ट्राचं आहे तिथे शिलाई मारून घ्यायची आणि उलटं करून घ्यायचं. सोप्या सोप्या पद्धती सांगते. हे उलटं करून घ्यायचं. ह्याला मी इथे ओव्हरलॉक करून घेतलं आहे, तुम्ही नाही केलं तरी काही हरकत नाही, कॉटनच्या कपड्याचे धागे नाही निघत. जस्ट आता ही आपली आयची पट्टी आहे, हुक I असतात ना, हुक लूपची पट्टी आहे ही. इथे आपल्याला हुक्स लावायचे आहेत. मी सध्याला तिथे बॉल पेन लावलेला आहे आणि आता आपण हे व्यवस्थित ॲडजस्ट करून साईडला फिटिंगची शिलाई मारून घेऊया एक इंचावर. एक इंचावर मार्किंग करते दोन्ही बाजूने आणि आता आपण हे फिटिंगची शिलाई मारून घेऊया इथे. आपला हा हॉल्टरनेक ब्लाऊज तयार झाला आहे. हॉल्टरनेक ब्लाऊज मी कसा बनवला आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही पण हा बघून बनवलात तर तेही माझ्याबरोबर शेअर करायला विसरू नका. चला आता आपण घेर करायला घेऊया. त्याच्यासाठी ही साडेतीन इंचाची मी पट्टी घेतलेली आहे आणि त्या पट्टीला पण मी आत आतून अस्तर लावणार आहे. त्याच्यासाठी ह्या दोन साडेतीन इंचाच्या पट्ट्या मी कापती आहे. आता तुम्ही म्हणाल की कशाला अस्तर लावायचं आहे, तर काय असतं, लहान बाळाच्या पायात पैंजण असतात आणि ह्या कापडाला आतून खूप धागे आहेत, तर ते पैंजणमध्ये अडकू शकतात आणि त्यालाही त्रास होऊ शकतो आणि परत आपल्या कपड्याची फिनिशिंग पण खराब होईल. त्यापेक्षा ती जी एक्स्ट्राची आपण पैठणीची पट्टी लावणार आहोत त्याला जर तुम्ही आतून अस्तर लावलं तर खूपच दिसायला पण सुंदर दिसतं आणि बाळाला पण त्रास होणार नाही, पायात अडकणार नाही. आणि ॲक्च्युली प्रोफेशनल स्टिचिंग काय असतं ना, ते हेच असतं की जेवढं बाहेरून फिनिशिंग हवी असते ना त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने आतल्या बाजूने फिनिशिंग महत्त्वाची असते, की आतून तुम्ही तो प्रॉडक्ट किती फिनिश केलेला आहे त्याला खूप महत्त्व असतं.
बस जस्ट शिवलं आणि दिलं कस्टमरला असं नसतं, आतून पण त्याची फिनिशिंग तेवढीच महत्त्वाची असते. म्हणून ओव्हरलॉक करणं फार गरजेचं असतं, त्याच्याने खूप छान इम्प्रेशन पडतं आणि तुम्हाला तुमच्या प्रॉडक्टची ॲड करायची पण गरज नाही पडत. कस्टमर स्वतःहून तुमच्याकडे येतात तुमची फिनिशिंग पाहून. आता इथे आपली ही पट्टी तयार झाली आहे, ती मी घेराला लावून घेते आहे आणि त्याला पण आता वरून मी ओव्हरलॉक करून घेणार. ओव्हरलॉक करून झालं आहे माझं. आता इथे मी एक किनारीची शिलाई मारणार. इथे आपला घेर शिवून झाला आहे, त्याला ओव्हरलॉक पण केलं आहे. असे दोन्ही घेराचे भाग तयार करून घ्यायचे आणि मग साईडला जॉईन करून घ्यायचे दोन्ही घेर. आधी जॉईन करून परत त्याला ओव्हरलॉक करून घ्यायचं डबल टिप मारून. इथे आपले दोन घेराचे दोन्ही भाग जॉईन करून झाले आहेत. आता आपण अस्तराचा घेर तयार करायला घेऊया. त्याच्यासाठी हे दोन्ही भाग घेतले आहेत मी अस्तराचे आणि साईडला शिलाई मारून जॉईन करून घेते. हे जॉईन करून झालं ना की त्याच्यानंतर आपण खाली त्याला दुमरपट्टी मारून घेऊया. एक बाजूला ही दुमरपट्टी मारून घ्यायची. आता आता हे सिल्कचं फॅब्रिक घ्यायचं आणि त्याला ह्या अस्तराचं कापड आपण जॉईन करून घेऊया वरती. जॉईन करून झालं आहे अस्तर आपलं. आता एक्स्ट्राचं जर काय कापड असेल ते कट करून टाकूया. त्याच्यानंतर आता साईडला दोन ते तीन इंचावर छोटीशी दुमडपट्टी मारून घ्यायची दोन्ही बाजूला. ती कशाला, तर आपण वरती कमरेची पट्टी लावणार आहोत दोन इंचाची. त्याच्यामधनं आपण रशी टाकणार आहोत फोल्ड करून, कमरेला बांधायच्या ज्या नाड्या असतात ना त्या.
मग हा स्कर्ट कमरेतून आपला व्यवस्थित जावा म्हणून मी तिथे छोटीशी ती दुमडपट्टी टाकून घेते. आता या दोन्ही बाजूला आपल्या दुमडपट्ट्या छोट्याशा तीन इंचाच्या झाल्या आहेत. आता पहिले दोन इंच सोडून अर्धा अर्धा इंचावर प्लेट्स टाकून घेऊया. नंतर मी तुम्हाला बॉक्स प्लेटेड स्कर्ट कसा शिवायचा हेही दाखवेन. तुम्ही मला तसं कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला बॉक्स प्लेटेड स्कर्ट बघायचा आहे, तर मग एक व्हिडिओ मी त्याचाही बनवेन. जर मला कमेंट्स आल्या तर मी त्याच्यावर पण व्हिडिओ व्हिडिओ बनवेन. आता हे पहा, ह्याला किती घेर आला आहे, भरपूर घेर आलेला आहे. आपल्या प्लेट्स टाकून झालेला आहे. आता इथे मी उंची तुम्हाला मोजून दाखवते आहे. ही अकरा इंच झालेली आहे. वरती दोन इंच आपल्याला बेल्ट हवा आहे, त्याच्यासाठी मी पाच इंचाची पट्टी कापून घेणार आहे, सिल्कच्या कपड्यातली पाच इंचाची पट्टी. आणि परत हे आडवं पण मोजून घ्यायची, ह्याची लांबी किती आहे, तर ही सव्वीस इंच बसती आहे. ठीक आहे, ही लांबी त्यांची बसते आहे त्याची सव्वीस इंच. तर आता मी काय करते, आपलं सिल्कचं कापड घ्यायचं. मला पाच इंच जाडीची पट्टी हवी आहे आणि सव्वीस इंच लांबीची पट्टी हवी आहे. आता हे मी मार्किंग करून घेते पाच इंचाचं आणि कट करून घेऊया. आता इथे आपण पाच इंचाची पट्टी ही आता ही फोल्ड करून आपण शिवली की बरोबर ती दोन इंचाची पट्टी तयार होणार. त्याच्या आधी एक बाजूला कडेला दुमडपट्टी मारून घ्यायची. आता ही पूर्ण अख्खी पट्टी एकदा मोजून घेऊया आपण. दुमडपट्टी धरून आपण ही टोटल साडेसव्वीस इंच आपण घेऊया. साडेसव्वीस इंच कशाला, तर ह्या बाजूने पण आपल्याला एक छोटीशी दुमडपट्टी मारायची आहे, त्याच्यामध्ये अर्धा इंच वजा होतील म्हणून साडेसव्वीस घेतले. आता ही मी दुमडपट्टी छोटीशी मारून घेतली आहे. झाली आहे आपली कमरेची पट्टी तयार. आता हे दोन्ही भाग भाग मी जॉईन करून घेते. ही पण मी फार सोपी पद्धत तुम्हाला दाखवते, कमरेची पट्टी कशी जॉईन करायची ती. जस्ट आता ही पट्टी तयार झाली आपली. आता डायरेक्ट लावून घ्यायची इथे, बस, अजून काही नाही. एक दाबाची शिलाई मारायची आणि जॉईन करून घ्यायचं, नंतर त्याला ओव्हरलॉक करून घ्यायचं.
हा स्कर्ट बघा, प्लीट्स ठेवून सव्वीस इंच घेराचा तयार झालेला आहे. आता समजा आपण साईडने शिवलं तरी एक तो साडेपंचवीस इंच घेराचा तरी तयार झालेला आहे हा स्कर्ट. तर तुम्ही म्हणाल की बाळाची तर कंबर अठरा इंचाची आहे तर सव्वीस इंच कशाला, तर ती काय थोडी आत्ता थोडी पटकन ते एकदा घालेल ठेवून देईल, पुढे ती अजून हा ड्रेस ती ऑलमोस्ट तीन वर्षाची होईपर्यंत ती हा घालणार. वरचा ब्लाऊज नाही झाला तरी खाली स्कर्ट होईल, वरती दुसरा ब्लाऊज शिवून घेऊ शकतात, पण ती हा स्कर्ट नंतरही घालू शकते. आता ही याच्यामध्ये फक्त आपल्याला काय करायचं आहे की इलॅस्टिक कमी मापाचं लावून टाकायचं, म्हणजे आत्ता तो कमरेला परफेक्ट बसेल. आता इथे आपलं वरची कमरेची पट्टी लावून झाली आहे. आता ही साईडने मी फिटिंग करून घेते, याला डबल टिप मारून घ्यायचं, थोडंसं वरचं दोन इंच सोडून द्यायचं आहे, जिथे आपण दुप दुमडपट्टी मारली होती तो भाग सोडून द्यायचा आहे. झालं, आता इथे आपली डबल शिलाई मारून झालेली आहे. आता इथे मी इलॅस्टिक घेतलं आहे, हे मोजून बघते. आता मी सतरा ते साडेसतरा इंचाचं हे इलॅस्टिक घेतलं आहे. कंबर आहे आपली अठरा इंचाची, कमरेपेक्षा तीन ते चार इंच आपण कमी करायचं आहे. तर इथे मी सतरा इंच घेतलेलं आहे. हे आता आपण इलॅस्टिक आपल्या कमरपट्टीमध्ये टाकून घेते आहे मी. त्याच्यानंतर तो आपण जॉईन करून घेऊया. आता इथे जॉईंटची जी शिलाई आहे ना ती पहा मी पाऊण इंचावर मारते, त्यामुळे आता हा आणखीन इलॅस्टिक दीड इंचाने कमी झाला आपला, म्हणजे हा साडेपंधरा इंचाचा झाला. साडेपंधरा ते सोळा इंचाचा आपला हा इलॅस्टिक झाला आहे तयार. आता हा आपल्या कमरेला परफेक्ट बसून जाईल. मी काही इथे रश्शी वगैरे टाकलेली नाही, ती बाळ खूपच छोटं आहे म्हणून, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कमरेला एक रश्शी टाकू शकता आणि साईडला मस्त पैठणीच्या कपड्याचे दोन टॅसल्स बनवून लावा त्या रश्शीला, छान दिसेल आणखीन. तर इथे आपलं संपूर्ण ड्रेस तयार झालेला आहे. ड्रेस मी कसा बनवला आहे हे मला कमेंट करून सांगा. इथे मी स्कर्ट मोजून दाखवते तुम्हाला, तेरा इंचाचा तयार झालेला आहे हा स्कर्ट आणि स्कर्टला घेर पण खूप आलेला आहे. आता इथे मी काय करते आहे, वरती जे मानेच्या इथे हुकलूक लावून घेते आहे.
आणि पाठीमागे खाली पाठीला पण आपल्याला हुक लुक लावून घ्यायचे आहेत. जर असं वाटत असेल की हुक्स टोचतात आहेत तर त्याच्या जागी तुम्ही वेलक्रो लावू शकता. हा स्कर्ट टॉप बनवण्यासाठी एकूण खर्च आलेला आहे दोनशे पंचावन्न रुपये. त्यात माझी शिलाई आणि शिपिंग चार्जेस मिळून एकूण जर तुम्हाला हा विकत घ्यायचा असेल स्कर्ट टॉप तर तो साडेपाचशे रुपयाला मिळेल. इथे आपला ब्लाऊज तयार झालेला आहे. ब्लाऊज मी कसा बनवलेला आहे, संपूर्ण स्कर्ट टॉप कसा बनवला आहे हे कमेंट करून सांगा. तसंच पुढच्या व्हिडिओमध्ये काय पाहायचं आहे तेही सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.